हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? मजेत? तर तुम्हाला पाहून समजलं असेल किती छान आणि सुंदर परिसर आहे. तर आज ठरवलं की बरेच दिवस झालं चालायला काय आलीच नव्हती. आज ठरवलं आहे, म्हणलं थोडंसं चालूयात. त्यामुळे मी थोडंसं बाहेर आलेली आहे चालायला बरं का. बाहेर म्हणजे चालायला आलेली आहे. आणि हे बघा, वातावरण खूप भारी आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत किंवा जास्तीत जास्त 5:45 एवढा टाईम झालेला आहे. आणि आम्ही आलेलो आहोत चालायला. मी आहे, माझी आई आहे. बघा, असं आहे. आणि वातावरण म्हणाल तर खूपच सुंदर आहे सगळं, आहे की नाही? हिरवळ आणि रम्य वातावरण. कसला भारी परिसर आहे बघा. अशा ठिकाणी चालायला वगैरे आलं की मस्त वाटतं. मन असं भरून येतं, भरून.
कुठं पाण्याचं झिला म्हणजे
पाणी आहे ना.
त्यांना पाणी दिलेलं जास्त बुडालं त्याचं.
चल, आले आले. अगं जानू माझे. मला तुझ्यापेक्षा भारी इकडं काही दिसत नाही. बघा कसं चालू आहे चलणं. बघ मी किती पुढे आले, चल लवकर. मजा येते ना?
चालायला.
म्हणून ते एक एक येडा काढून घेतला कालच्या पेक्षा. काल जरा ऊन झालं ना, त्याच्यामुळे ते भांडं तापत आहे म्हणून वाटते, जाऊ दे नको. मग आता शिळ होतं तर एक येडा काढून घेतला, एक एक येडा दिला तेवढ्या पिठाला. झालं का?
आज एकादशी आहे तर दसम्या चाललेल्या आहेत बरं का आईच्या. भाकरीच्या पिठाच्या घरी पीठ बनवून त्याच्या दसम्या. इकडे ठेच्याला मिरच्या भाजून ठेवल्यात.
शेंगदाणे भाजले तिकडं.
हे इकडे शेंगदाणे. आज एकादशी आहे यामुळे चाललेलं आहे.
ते भाजून ठेवले तर ठेचा.
हे बघा, हे भाजून ठेवले. आईची मशीन चालूच असते.
आणि ते चिप्स तळलेत, शेंगदाणे तळून घेतलेत.
हे बघा, पान पप्पांना पण असती. तर हे बघा, वेपर्स तळलेत, इकडे शेंगदाणे भाजून ठेवलेत. आता पप्पा सकाळी कामाला जातात 8, 8:30 वाजता.
कामाला जावं लागतंय ना.
त्यांची तयारी केलेली आहे, चाललेली आहे.
आणि आता इकडं दसम्या करायली. दसम्या मला तर तुम्ही म्हणता भाकरी दिसायला, त्या भाकरी नाही, भगर आणि शाबूचे पिठाचे तांदूळचे हे आमच्या इकडं दसम्या म्हणतात ह्याला.
शाबूचे तांदूळ. हा.
आणि तो आता ठेचा देईन मस्त पप्पांना शेंगदाणे वगैरे हे टाकून भाजून आता म्हणजे वाटून. तर असं आहे. मी काय चलून आले आणि परत येऊन झोपले अशी कथा आहे माझी. बघा ह्या चालल्यात भाकरी. तुमच्याकडे काय करतात एकादशीला मला तरी सांगा बरं कमेंटमध्ये पटपट. असंच करतात का शाबू खातात? माझ्या वडिलांना शाबू जमत नाही, यामुळे आईला एवढा राडा करायचा असतो, म्हणजे करतीस ती त्यांच्यासाठी. मी म्हणलं असतं मी नाही करत, <laughs> नाहीतर एकादसच धरू नका.
नाही खात नाही. ते नाही ना, त्यांना चालत नाही ना. शाबू खातच नाहीत. मग दिवसभर काम करायचे, काय करायचं मग? काम करताना तर खायला पाहिजे. शाबू त्यांना जमत नाही. शाबू खाल्ल्यावर त्यांचं पोट दुखतंय.
बरं हे एवढा कुट्टाना करते आई आमची सकाळी सकाळी.
कामाला गेल्यावर मग आता संध्याकाळी काय, संध्याकाळी एका टायमाला काय केलं तरी चालतंय, पण एका टायमाला तरी पण दशम्या लागत्यातच प्रत्येक एकादशीला.
मग तुम्ही म्हणता तळ्याला का नाही दाखवलं? मी म्हणते ना मी चालायला गेलते, मी आले आणि मी आईला म्हणलं आता आई मी झोपते, तर मला तशी झोप लागली आणि आईनं एवढं करून ठेवलं मग तोपर्यंत.
झोपली ती.
असं आहे.
आमच्या स्वतःच्या लोकांच्या आमच्या घरात राहतीस ती राहतीस म्हणते चोळापा म्हणते आपणच तिच्या जीवावर आहेत हे सगळं जे काय चाललंय.
बोल की, सांग की काय सांगत होतीस.
मी सगळं बघितलंच नाही ते, तर काय सांगू, थोडंच होतं माहिती का नाही फक्त ते. पण ते चोळापा म्हणते, चोळापा नाही माहिती त्याचं काय नाव असतं मला माहित नाही, पण ते म्हणते आपणच तिच्या जीवावर आहे, तिचंच सगळं एक आहे ते. ते म्हणजे तिला बाहेर उभं. मी एकच भाग बघितला तेवढा, लय ते आता लागली 8-5 दिवस झालं बघतच नाही मी काय. चल आता राडा राडा म्हणते एवढे बारीक कशा केले, पण माझं काम तसंच असतंय मोठं.
बारीक नाही
आता याच्यासाठी
कठ्याचं लगेच वाटते काय आता?
आणि मग आता टाइम व्हायला ना, एवढा करू का नको
किती करतीस?
अर्धा?
अर्ध्याचा कर. हो लागेल ना तुम्हाला संध्याकाळी पण कर सगळ्यांचंच.
मग काय आणि काय होतंय झालं,
आई बघा आता कशी मस्त ठेचा भाजून घेतल्यात बरं का मिरच्या.
भाजून घेतले का
मी करू का?
कर मी करते असं काय नाही.
आता ते शेंगदाणे टाकते आता.
हा.
आईच्या हातचा मस्त असा झणझणीत ठेचा.
आता शेंगदाणे टाकायला टाकू का असं?
टाक.
आता हे असं केलं मग सगळेच मागतेत. थोडा थोडा खातेत सगळेजण. मग कसं म्हणावं का तुम्हाला नाही केला? असं काही नसतं, चमचा बिमच्या अंदाजाने मीठ टाकते.
<laughs>
हे केलं कुटायला.
हो का? भाकरी फुगली बघ ती वरती पलट तिला एकदा.
एवढी फुगली ती बघ ना.
कसली फुगली टम्म. पलट ना तिला. काय पडलं?
आणि हे सगळं घरी करू नये, बाहेरचं ह्याच्यात काहीच नाही मिस्टेक.
हा ना, माझं चुकलं.
शाबू
तुम्हाला याची रेसिपी दाखवायला पाहिजे होती मी पूर्ण, कसं केलं काय केलं.
शाबू भगर भाजून.
तर मी काय केलं, झोपले ना, त्यामुळे सगळाच गोंधळ झाला माझा. नाही तर हे करायला अगदी सोपं आहे आणि हे आईलाच जमतं, मलाही जमत नाही या गोष्टी.
आणि ते आता इकडं खाली बसून करते.
बस खाली बस.
काय वाटत
ते वरती लयच वाजत होतं, मग त्यामुळे खाली घेतले,
नाही फुटन ना, किचनचा कडापा फुटतोय तसा, त्याच्यावर ठोकता येत नाही ना.
म्हणून खाली घेतलंस. कशी वाटायली बघा. आणि मी बघा <laughs> तोंड सध्या धुतलं नाही, चालून आले आणि तसेच झोपले. आणि पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवायचीच राहिलेली आहे. असं आहे. आई खूप काम करते बरं का.
आळस नाही करायचा.
अजिबात आईला कसलाच आळस नाही.
चालून आल्यावर झोपायचं नाही, मग चालायचं जाण्यात महत्वच काय राहिलं? जायचंच नाही चालायला. मग तुम्हाला सांगितल्यावर कसं वाटतं बघा, काहीतरी बोलते हे. चालायला गेलं तिथून आलं की आपल्या कामाला सुरुवात करायची, झोपलं की आळस येते.
तेच की ही एक
आता रोजचे मग रोजच्या का नव्या नव्या कशाला घालू ग मी? रोजचं वापरायच्या साड्या घालते. आता काय बाहेर बिहेर जाताना घालते नव्या साड्या. साड्या किती ढीगभर साड्या येतात, पण घरात काय घालायच्यात नव्या? आपल्या रोजचे वापरायच्या आहेत त्याच आहेत माझ्या अंगावर. आता कोणाला बी कळतंय प्रत्येकाच्या घरात कितकाल्या साड्या आहेत. साड्याला काही कमी नाही.
मग नको का मी नको घेऊ तुला साडी एक म्हणलं होतं घेते.
नको नको, आता काही गरज नाही मला साडी घेण्याची. लई साड्या आहेत माझ्याकडे भरपूर.
मग जाऊ दे, माझ्याकडे आल्यावर घेते मग तुला आता.
तू माझ्या घरी येऊन मला कशाला साडी घेते? मीच घेते की तुला.
नाही तू तर घेते ग मला, तू कवा घेत नाही.
मग
झाला की मस्त दाखव बरं चमच्यात धरून एकदा.
झालं झालं आता.
नाही तसंच आणि उकळा आणि इकडं उकळी आण. आपल्या काय ना सगळ्यांना माहिती आहे की रेखा ही गावठी आहे म्हणून. हे बघा, या बरं सर्वजण फटकन ठेसा खायला कितीच भारी लागन.
ह्याच्यावर मग ह्याच्यावर पुन्हा एक ताट टाकू.
हे बघा, आणि दसमी आणि ठेचा, ह्याला बटाट्याची भाजी केली तरी चालेल, पण
करायची पण आता नाही, आता काय दही आहे, दही आणि ठेचा.
आणि दही आणि ठेचा.
बटाट्याची भाजी नाही करणार आता, नाही तर बटाट्याची भाजी करते की मी.
पण आता नाही करणार. आता हे दही असल्यामुळं ते सांगितलं मला दही आणि ठेचा खायचा.
अगं बाई.
आई, चल खाली.
अ? का गं बाई?
चाय पीने.
चाय पीने को बुलाया है.
अरे बाप रे.
चाय प्यायला.
आमचा हे व्हायला बाई, नाश्ता राहिला पप्पाचा. अर्जुमांचा आ झाली का सुरुवात? एकच नंबर करून ठेवायलाच उशीर आहे. लगे आले की मला चहा प्यायला बोलवायला, तू खायला सुरुवात केली. मी खाली गेले तवर तर ते संपून जातं. कामाला जाणार माणसाला काय देऊ? आणि पुन्हा अजून एकच नंबर.
हे बघा. आजी ना. स्वरा.
खरा.
गेली.
पाणी पाणी आणतो म्हणले, मला सांग ना म्हणले, पाणी मी आणतो. आता बाटली दारात टेकली, ते आता कीर्तन ऐकत बसले तर.
स्वामीची कथा ऐकायला.
स्वामीची कथा ऐकायला तर बरं जाऊ दे, ऐकू द्या. आणता येईल पुन्हा.
बस की आता किती वाटी तिथे बारीक झाला मरणाचा.
झालं आता. ह्याच्यावर तुला देऊ का एका ताटात टाकून लगेच दही ते नको.
तर चला असो, मला चहा प्यायला जायचं आहे खाली. तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या इकडं पाहुणे गेले म्हणजे चहा प्यायला बोलवतात. तर ह्या पाहुणे आणखीन तोंड धुतलेलं नाही, तर मी तोंड वगैरे धुते आणि खाली जाते चहा प्यायला. आईचं म्हणाल तर असंच असतं आईचं, हे काम झालं की ते, ते काम झालं की ते, ते काम झालं की ते. आईला अजिबात इसावा नाही आणि अजिबात आराम नाही. आणि आईला कंटाळा येत नाही. मी करते म्हणत आई कोणाला करू देत नाही आणि कोणाचं तिला पासही पडत नाही, असं आहे. तर चला असो, मी पटकन फ्रेश होते आणि नंतर तुम्हाला भेटते.